माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासाठी प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमाचा प्रोटोकॉल रायगड जिल्हा प्रशासनाकडून तोडण्यात आल्याचा आरोप माजी आमदार पंडित पाटील यांनी केलाय. त्यांच्यासाठी खास जीआर काढलाय का, असा सवाल करतानाच सत्तेपुढे शासनाचे अधिकारी हतबल झाले असं चित्र असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मंत्री अदिती तटकरे यांची रायगडच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आल्यामुळं शिवसेना आमदारांनी जोरदार विरोध दर्शवलाय. यानंतर अवघ्या 24 तासात अदिती तटकरे यांनी केलेली नियुक्ती शासनानं स्थगित केली. असं असलं तरी 26 जानेवारीला झालेल्या प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहणाचा मान सरकारनं मात्र मंत्री अदिती तटकरे यांना दिला. मात्र याचवेळी त्यांच्यासोबत त्यांचे बंधू माजी आमदार अनिकेत तटकरे देखील ध्वजस्तंभाजवळ गेल्यानं वादाचा विषय ठरलाय. शेकाप नेते तथा alibag चे माजी आमदार पंडित पाटील यांनी यावरून जिल्हा प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. ध्वजारोहण कार्यक्रमाचा एक प्रोटोकॉल असतो. प्रमुख अतिथी ध्वजारोहण करत असतात. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक त्यांच्या शेजारी उभे असतात. तर स्वातंत्र्य सैनिक, आमदार, माजी आमदार, अन्य अधिकारी, पत्रकार यांच्यासह निमंत्रकांसाठी अन्य ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात येते. असं असताना माजी आमदार अनिकेत तटकरे हे ध्वजारोहण स्तंभाजवळ गेले कसे? अनिकेत तटकरे यांच्यासाठी सरकारनं नवीन जीआर काढलाय का, असा सवाल पंडित पाटील यांनी उपस्थित केलाय. ही घटना योग्य नाही. 26 जानेवारीचा कार्यक्रम हा संवेदनशील असतो. त्याचे प्रोटोकॉल, काही नियम असतात. पण शासनाचे अधिकारी सत्तेपुढे हतबल झाल्याचं चित्र निर्माण झालंय. अशी घटना भविष्यात होऊ नये म्हणून राज्याचे मुख्य सचिव यांनी याची गंभीर दखल घ्यावी आणि घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असंही त्यांनी म्हटलंय. तटकरे कुटुंबाकडे बरीच वर्ष पालकमंत्री पद राहिलंय. अनिकेत तटकरे हे तालिकेचे अध्यक्ष होते, स्वतः आमदार होते. त्यांच्याकडून ही गोष्ट अनावधानानं घडली की कसं, पण राज्य शासनाचे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी त्यांना थांबवायला पाहिजे होतं, असंही पंडित पाटील यांनी म्हटलंय. अनिकेत तटकरे कोणी शत्रू नाहीत, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये अशी आपली भावना असल्याचं पंडित पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान या संदर्भात रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही.
26 जानेवारीला रायगड जिल्ह्यामध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला. रायगडचा पालकमंत्री कोण हा वाद आज संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये सर्वश्रुत असताना अदितीताई तटकरे यांच्या हस्ते झेंडावंदनाचा मान राज्य सरकारने त्यांना दिला. पण काल एक घटना अशी घडली की त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू जे माजी आमदार अनिकेत तटकरे देखील व्यासपीठावर होते. त्याच्यामुळे हे मी जेव्हा क्लिप बघितली तेव्हा मला पण आश्चर्याचा धक्का बसला, कारण प्रोटोकॉलनुसार आजी आमदार, माजी आमदार यांना बसायसाठी एक पेंडॉल असतो आणि झेंडावंदन झाल्यानंतर पालकमंत्री तिथे जाऊन त्यांना त्यांचं स्वागत करत असतात. पण आजच्या घटनेने पण तटकरे साहेब आणि भरतशेठ गोगावले यांचा पालकमंत्री पदावरून वाद निर्माण झाला आहे. तर मला असं वाटलं की बाबा शासनाने अनिकेत तटकरेंसाठी खास जीआर काढला का, याच्यासाठी मी कलेक्टर ऑफिसशी आणि संपर्क कलेक्टर साहेब आणि RDC यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते not reachable होते. पण आणि ही घटना योग्य नाही, कारण 26 जानेवारीचा कार्यक्रम संवेदनशील कार्यक्रम असतो, त्याला प्रोटोकॉल आहे, नियम आहे. पण शासनाचे अधिकारी सत्तेच्या पुढे हतबल झालेत असं चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. पण अशी गोष्ट भविष्यात होऊ नये म्हणून राज्य सरकारचे मुख्य सचिव यांनी या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी आणि अशी घटना परत होणार नाही याची खबरदारी घ्या. कारण तटकरे कुटुंबांकडे बऱ्याच वर्षापासून पालकमंत्रीपद आहे, मंत्रीपद आहे. ते अनिकेत तटकरे स्वतः तालिकेचे अध्यक्ष होते, ते स्वतः आमदार होते, पण त्यांच्याकडून ही गोष्ट अवधानाने घडली की कसे, पण जे राज्य सरकारचे अधिकारी आहेत, SP आहेत, पोलीस आहेत, त्यांनी त्यांना थांबवायला पाहिजे होतं. ही गोष्ट चुकीची झाली, पण या संदर्भात कोणीच आवाज उठवला नाही. आणि अनिकेत तटकरे काय माझे शत्रूच आहेत, काय माझा काय त्याच्याशी वाद नाही, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवता कामा नाही.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल,